नमस्कार मंडळी, चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की 6 महिन्याच्या बाळासाठी कोणते अन्न सर्वोत्तम आहे आणि ते कसे सुरू करावे. जर तुम्ही तुमच्या छोट्या गोंडस बाळासाठी उत्तम आहाराची योजना करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग सुरुवात करूया. 6 महिन्यानंतर आपण बाळाला नाचणी सत्व देऊ शकतो. नाचणी म्हणजेच रागी किंवा फिंगर मिलेट म्हटलं जातं त्याला, जे आरोग्यासाठी खरंच खूप अत्यंत उपयुक्त आहे. बाळासाठी नाचणी सत्व देण्याचे खूप सारे फायदे आहेत. कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. त्यानंतर आयर्नने भरपूर असा आयर्नसुद्धा त्याच्यामध्ये बाळाला मिळून जातं. नाचणीमध्ये भरपूर कॅल्शियम असतं, जे हाडे व दात मजबूत करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. बाळाच्या वाढत्या शरीरासाठी हे खूप फायदेशीर आहे. त्यानंतर मुबलक प्रमाणात आयर्नसुद्धा नाचणीमध्ये असतं, त्यामुळे ॲनेमिया टाळण्यास मदत होते. रक्तातील हिमोग्लोबिन वाढण्यास उपयोगी आहे. पचनासाठी चांगलं आहे. नाचणी सत्व सहज पचते आणि बाळाच्या पचनसंस्थेत पोषक आहे. तोंड येणे, उलटी होणे यांसारख्या त्रासांपासून बाळाला आराम मिळतो. ऊर्जेचा चांगला स्रोत आहे. त्यामुळे नाचणी सत्व हे खरंच खूप असं फायदेशीर बाळासाठी आहे. नाचणी सत्वाचे वेगवेगळे फ्लेवर मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. जो आवडेल तो फ्लेवर आपण बाळासाठी द्यायचा आहे. फ्लेवरनुसार आपल्याला ते बनवायचं आहे. आता हे ड्रायफ्रूट्स फ्लेवर मी तुम्हाला इकडे दाखवत आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही दूधसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर घरच्या घरी तुम्ही सेरेलॅक बनवू शकता. तर मखाने जे असतात ते आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर ड्रायफ्रूट्समध्ये ते काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेले आहेत आणि 2 चमचे अगदी मी पोहे घेतलेले आहेत. हे सगळं आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. मखाने जे आहेत ते क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर जे ड्रायफ्रूट्स आपण इथे घेतलेले आहेत ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी पूड त्याची बनवून घ्यायची आहे, पिठासारखं बारीक करायचं आहे आणि मग ते दुधामध्ये तुम्ही शिजवू शकता, पाण्यामध्ये शिजवू शकता आणि ते बाळाला देऊ शकता. दिवसातून एकदा दिलं तरी पुरेसं आहे. मखाना हा प्रथिने, फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट यांचा उत्तम स्रोत आहे. लहान मुलांच्या वाढीसाठी हा अत्यंत उपयुक्त आहे. हाडे आणि दात मजबूत करतो. मखानामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, जे बाळाच्या हाडांच्या वाढीस मदत करते, पचन सुधारते. त्यानंतर बाळाच्या पचन संस्थेसाठी हे चांगलं आहे. इम्युनिटी वाढवते, बाळाच्या रोगप्रतिकारशक्तीला चालना देते. त्यानंतर स्नायूच्या वाढीस मदत होते याची, भरपूर प्रथिने असतात. त्यानंतर जे ड्रायफ्रूट्स आपण इथे घेत आहोत ते ड्रायफ्रूट्स अत्यंत फायदेशीर आहेत बाळाच्या पोषणासाठी, जे मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी सुद्धा उपयुक्त आहेत. हाडे आणि दात मजबूत करतात, कॅल्शियम आणि फॉस्फरस हाडांच्या वाढीस मदत करतात. मेंदूच्या विकासासाठी बदाम आणि अक्रोड खरंच खूप फायदेशीर आहे.
इम्युनिटी वाढवते, पचन सुधारते, त्यानंतर ऊर्जा वाढवते, त्वचेसाठी फायदेशीर आहेत. त्यामुळे हे अशा प्रकारचं सेरेलॅक आपण घरीसुद्धा बनवू शकता आणि खरंच खूप सोप्या पद्धतीने सुद्धा हे बनवता येतं. दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये तुम्ही हे शिजवून बाळाला भरवू शकता. आठवड्यासाठी जर तुम्ही हा खाऊ बनवून ठेवलात तर आयत्या वेळी तुम्ही 2 ते 3 मिनिटात हा खाऊ बनवून बाळाला खाऊ घालू शकता. हे सेरेलॅक तुम्ही 6 महिन्यापासून 24 महिन्यापर्यंत बाळाला देऊ शकता. बनवायला सोपं आहे, पौष्टिक आहे आणि सुरक्षित आहे. बाळाच्या संपूर्ण पोषणासाठी उत्तम पर्याय आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त हे बाळाला देऊ शकता 6 महिन्यानंतर. त्यानंतरचं जे खाऊ आहे ते म्हणजे डाळ आणि तांदळाचं पाणी. हे एक अत्यंत उत्तम आणि हलकं अन्न आहे, जे सोपं सोपं आहे पचायला आणि पोषणदायी आहे. तर आपल्याला इथे 1 चम्मच, सुरुवातीला आपल्याला 1 चम्मच डाळ घ्यायची आहे आणि 2 चमचे तांदूळ घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 2 वेळा. त्यानंतर गॅसच्या फ्लेमवर ठेवायचं आहे आणि मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला डाळ आणि तांदूळ. शिजवताना जो फेस येतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि डाळ आणि तांदूळ पूर्णपणे शिजेपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. शिजल्यानंतर आपल्याला मिक्सरला वगैरे लावायचं नाही आहे, तर आपली जी चाळणी असते, चहाची चाळणी, गाळणी म्हणतो आपण तिला, त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. डाळ ही प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे, पचायलासुद्धा सोपी असते. त्यानंतर डाळीमुळे इम्युनिटी वाढते, बाळाची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती मजबूत करते. त्यानंतर रक्तातील जे हिमोग्लोबिन आहे ते वाढवते. त्यानंतर जे तांदूळ आपण घेतो त्या तांदळामध्ये बाळाला ऊर्जा मिळते तांदळामुळे. त्यानंतर बाळाची पचनसंस्था आहे ती सुधारण्यास मदत होते. बाळाची हाडे मजबूत होतात. कॅल्शियम आणि फॉस्फरसचा चांगला स्रोत आहे. हायड्रेशनसाठी उत्तम आहे. शरीरातील पाण्याची पातळी उत्तम ठेवते. त्यामुळे 6 महिन्यानंतर बाळाला हे हलकं आणि पौष्टिक अन्न देणं फायदेशीर ठरतं. 6 महिन्यानंतर बाळाला एक टाईम आपण हे देऊ शकतो. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.